मोठे लग्न करायचे नाही बरं आपल्यासारख्या छोट्या माणसानं. आपल्याला लय नाद मोठे लग्न करायचे. कायला मोठे करतात? 10-10, 20-20 लाख उडवाले लोक लग्नात, ज्याची ऐपत नसताना. पैशावाल्याचं जाऊ द्या हो, पैशावाल्याचं उता आला त्यांच्याकडं. 10 आणि 20 लाख रुपये ऐपत नसताना व्याजानं काढून उडवा लागलेत लोक लग्नामध्ये. अरे तेच पैसे जावायला द्या, मुलीला द्या, मुलीला त्याच्या नावा एखादा फ्लॅट करून द्या, म्हणजे भविष्यात त्या फ्लॅटच्या भाड्यावर हा जावाय नावाचा भाड्या जगल. हा उधळीता कशाला कोण? बोलू का? तुम्ही उधळून काही नाही, आपलं असतंच किती रे, हा आपलं असतंच किती, थोडंच. आणि ज्याचं थोडं आहे ना, वळवळ वळवळ कमी पैशात एकच एकच मोटरसायकल, बापाचंच पेट्रोल आणि अख्ख्या गावात चक्रा मारतंय, इकडून तिकडं, तिकडून इकडं, चक्रा नकरा चक्रा नकरा अख्ख्या गावात. <clears throat> एक जणाने मलाच कट मारला जोरात मोटरसायकलवर, गाडी अशी मस्त फटफट फटफट फट. मी चाललो होतो कीर्तनाला, फेटा वगैरे बांधलेला काल्याच कीर्तनाला, मला कट मारला एक जणांनी, जोरात कट मारला. गाडीत बसल्या बसल्या दचकलो मी. माझा धक्का त्याला लागला असता तर ते पडलं असतं 3 कोस जाऊन. माझी गाडी मोठी, ते बिचार मोटरसायकलवर आहे. मला कट मारला आणि पुढे गेलं आणि टपरीवर थांबलं. 2-3 पुड्या संगच फाडल्या, तोंडात टाकल्या. आणि त्या गाडीवर मागं लिहिलं होतं, बघतोस काय रागानं वरटेक केलंय, बघतोस काय रागानं वरटेक केलंय वाघानं. आणि वाघ असा कट मारून पळायचा मला. 3दा कट मारला मला, 3दा. मी पुढं जायचो आणि ते पुन्हा मागून यायचं किक मारून, पुन्हा मला कट मारायचं आणि पुढं जायचं. टपरीवर थांबायचं जाऊन एका टपरीवर, आणि टपरीवरल्या 2-3 पुढे अशा संगच घ्यायचं आणि अशा फाडायचं, जणू वाघ फाडलाय, आणि तोंडात टाकायचं. मी चांगला 5-25 किलोमीटर गेलो आणि बघतो तर असं एका खड्ड्यात मोटरसायकल पडलेली आणि वाघ असा उताना पडलेला. मी ड्रायव्हरला म्हणलो, वाघ तर पडला उताना इथं. आम्ही 2-4 जणांना उचलला, गाडीत टाकला आणि दवाखान्यात नेला. ते बेशुद्ध होतं. 1 तासानं शुद्धीवर आलं आणि माझ्याकडं असं बघायला लागलं. मी म्हणलं, बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणलंय वाघानं. गर्व नका करू गाड्या. ए ए याचा कशाला किती काय आपलं, आपलं आहेच किती. हं? पैशाचा गर्व, ए शरीरावाल्याला शरीराचा गर्व, पैशावाल्याला पैशाचा गर्व, रूपावाल्याला रूपाचा गर्व, ताकदीवाल्याला ताकदीचा गर्व, बोलणाऱ्याला बोलण्याचा गर्व, वाजवणाऱ्याला वाजवण्याचा गर्व. लक्षात ठेवा, आपलं काहीच नाही. हे सगळे ज्ञानोबा तुकोबांचे उपकार आहेत आपल्यावर. आपल्या संप्रदायात सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. काय नाही गडे. हे मी <clears throat> बोलू का? आत्ता समजा मी मेलो, आत्ता कोण मेलं पोराव? आत्ता समजा मी मेलो इथं, कोण मेलं? हां तुम्ही, तुम्ही <clears throat> समजा मी मेलो महाराज दत्ताभाऊ, मी आता मेलो, कोण? मी मेल्यावर माय नावान कोण रडन रे जास्त पोरो? त्या बाका लयच बायको बायको म्हणायला राव तुम्ही. बरं, हा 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 आई खरं बोललं. कोण म्हणलं रे? आई कोण म्हणलं? शबाश, हुशार आहे गडे पोरग. तुला भेटणार बायको. आई ऐका ना, मी मेलो महिनावान कोण रडन घरी जास्त? आई. पुन्हा बायको, हा मुलं, नातेवाईक. किती वेळ रडती नो? नाही नाही, नॉनस्टॉप मरते ना ती 13 दिवसात. नॉनस्टॉप नॉनस्टॉप नॉनस्टॉप. तिथं एकदा पोहोचून आले ना कुठं? स्मशानभूमीत. कुणाला? मला. हा, मला मोकळे म्हणून काय त्याला वापस येते बरं का. आणि माझा फोटो ठेवतो ना पुन्हा त्या खुर्चीवर. हा खुर्चीवर मस्तपैकी असा फेट्यावरला लय कीर्तन भारी करीत होता, भाषणाचे क्लास होते त्याचे पुणे मुंबईला, व्याख्यान बी करीत होता. आता काय उपयोग आहे एकदा मेल्यावर? <clears throat> मी नुसता फोटोतूनच बघन, टोको मको बघतोय चांगला. ए 4 दिवसानं महाराज, 4 दिवसानं मग फोटो त्या खुर्चीवरला उचलला जाईल, असा हातोडा घेतला जाईल आणि बस भिंत पडन. माझा फोटो कुठे गेला? भिंतीला. त्याला हार घातलेला असेल, त्या हारातली एक एक पाकळी गळून पडल. गळून पडन की नाही? हारातली एक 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 पाकळी गळून पडल. ए माझ्या नावची बरं प्रॉपर्टी माझ्या नावची होती, माझ्या नावची राहील का आता? कोणाची होईल? पोरांची. बँक बॅलन्स माझं राहील का? कोणाचं होईल? पोरांचं. पैसा अडका माझा राहील का? कोणाचं होईल? सोनं माझं असेल का आता? कोणाचं होईल? हातातली अंगठी अशी हातातच राहून देते का? काय करतील? हा निघा, हे का नाही? अंगठी काढून घेते. सोनं नाणं माझं नाही, प्रॉपर्टी माझी नाही, बँक बॅलन्स माझं नाही, फोटोला घातलेला हार माझा. ते ह्यांच्या काय कामाचं नाही ना. म्हणून मग फोटोच्या समोर अगरबत्त्या लावते, अगरबत्त्याच्या मधून निघलेला धूर मग त्यांच्या काय कामाचा आहे? प्रॉपर्टी त्यांची, बँक बॅलन्स त्यांचं, जमीन त्यांची, बंगला त्यांचा, गाडी त्यांची, सोनं नाणं त्यांचं, अगरबत्त्याच्या मधून निघलेला धूर मग हार मग प्रॉपर्टी त्यांची. बरं त्या पाकळ्या हार ते धूर बी राहणार नाही, धूर निघून जाईल, नुसत्या काड्या राहतील. काड्या माया काड्या उचलतील, फेकून देतील अगरबत्त्याच्या, नंतर राहतील नुसतं हार. हार हारातल्या पाकळ्या माया, 4 दिवसांनी पाकळ्या सुकल्या, एक एक सुकळ पाकळ सुकण, पाकळी सुकली, हार बी गेला, फुलं गेले, फुलं राहिल्यावर काय राहील? दोरा. दोरा असा तोडला जाईल, फेकून दिला जाईल. आता काय राहिला? फोटो काचातला भिंतीवरला. काही दिवसानं 10-20 वर्षानं ते फोटो सुद्धा पडन, खाली काच फुटन, काच फुटला, आता काय राहिला? बिगर काचाचा फोटो. काही काळानं तो बिगर काचातला फोटो टिकणार नाही, तो खराब होईल.
ते कागद खराब झाल्या पुन्हा काय राहणार? निस्ती फ्रेम. ती बिनकामाची फ्रेम कोण ठेवील? ती फ्रेम घेतली जाईल, उकिड्या फेकून दिली जाईल. आता काय राहिलं? खिळा. माझ्याच नाव सांगते, किती दिवस राहणार आहे ते कोणीतरी उपसून फेकून देईन. आता काय राहिलं? काय छिद्र. हे म्हणते भोकाड. आता कसलं काय भाषाला वेगळी तुमच्याकडली. छिद्र भाषा बरंच फरक. छिद्र बरं ते रंग रंग याला लिपून घेईल ते छिद्र, तुमच्या भाषेत भोकाड लिपून घेईल ते. छिद्र लिपून घेतलं, कलर मारला, आता काय राहिलं? ऐका विनोद सोडा, आता राहिलं काय माझ्या नावाचं? ए माझ्या नावाची साधी खून सुद्धा शिल्लक राहणार नाही. मी जे चांगलं कर्म केलंय ते राहतं. उत्तम चिवरे कीर्ती, बाकी काय असतं हो? आणि म्हणून जाता जाताची विनंती म्हणून सांगतो, लेकरू म्हणून सांगतो, एक झाड लावा, एक झाड. शिवाजी महाराजांनी त्या काळात झाडं लावले. हा, त्या काळात गरज नव्हती झाडाची. तेव्हा झाडांची संख्या प्रचंड होती, माणसाची कमी होती. हळूहळू झाडाची संख्या कमी झाली, माणसाचा उताला. हो, आता माणसानी झाडं संपवले. एक दिवस झाडं नाहीत म्हणून माणसं संपणार आहे. म्हणून एक झाड लावा आहे. मी माझ्या गावात लावले, परिसराच्या गावात लावले. माझ्या काही गावात कथा होतात, रामकथा, शिवचरित्र कथा करतो मी. त्या गावाने सुद्धा झाडं लावले. झाडं लावले, झाडं टिकले, झाडं जगले तर आपण जगलोत, नाहीतर काही खरं नाही. वेगवेगळे रोग यायला लागले, आपण हाताने सृष्टीचा नाश करायला लागलोत. म्हणून जाता जाता विनंती करतो, एका माणसानं किमान स्वतःला जाळायला पुरतेल एवढे लाकडे निघते तेवढे तरी झाडं लावले पाहिजे. ज्ञानेश्वर
माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.